हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला नरक चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि शुभ दीपावली. तर कशी चाललेली आहे तुमची दिवाळीची सुरुवात, दिवाळीची तयारी? तर माझी तर अर्ध्यापर्यंत आलेली आहे, म्हणजे फराळ बनवणे वगैरे. तर आजसुद्धा फराळ बनवायचा आहे. काल लाडू बनवले, म्हणजे लाडूमध्ये पाक वगैरे टाकून ठेवलेला आहे, अजून तरी काही बांधून झालेले नाही आहेत. आणि काय बनवलं काल मी? चकल्या बनवल्या. आणि आज बनवणार आहे. आज आता सगळ्यात पहिल्यांदा तर आधी स्वयंपाक बनवायचा आहे. आता स्वयंपाकामध्ये सुद्धा दोन दोन भाज्या बनवायच्या, तर त्याच्यामध्ये आज खूप सारा वेळ जाणार आहे. आणि आज बनवायची आहे करंजी, ज्याला खूप जास्त वेळ लागतो, आणि बनवायचा आहे चिवडा. तर त्या चिवड्यासाठी शेव पण बनवायची आहे. तर खूप जास्त आज वेळ जाणार आहे किचनमध्येच. तर चला आधी स्वयंपाक करून घेते आणि बघूया आता किती किती वेळ जातोय.
आणि बघा आता फ्लॉवरची भाजी आणि छोलेची भाजी अशा दोन प्रकारच्या भाज्या बनवायच्या आहेत आणि त्यासाठीची ही तयारी करून ठेवलेली आहे मी. आणि हे खोबरं बघू शकता की तुम्ही असं का दिसतंय, तर ते आहे सारणासाठी किसलं होतं खोबरं, तर ते किसून किसून असं काहीसं राहतं. तर ते काही आपण फेकून द्यायचं नाही, यूज करायचं आहे असं भाजीमध्ये. आणि हे आहे लाडूचं मिश्रण, जे की शेवमध्ये मी पाक मिक्स करून ठेवलेला आहे. दोन दिवस झाले आणि अजूनही ते तसंच ठेवलेलं आहे पाक मुरण्यासाठी शेवमध्ये. आणि स्वयंपाक आता सगळा करून तर झालेला आहे आणि लगेचच लागले आता फराळाच्या तयारीला. तर आता इथं मी आज बनवते करंजी, तर त्यासाठीचंच जे काही वरचं कव्हर असतं तर ते बनवायला घेतलेलं आहे. तर इथं घेतला आहे मी अर्धा किलो मैदा आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. आता रवा थोडासा चाळून घेतला आहे, कारण की यावेळेस माझ्याकडून रवा, मी पॅकिंगचा रवा आणत असते दरवेळेस, तर थोडासा चुकीचा आलेला आहे. जरा जाड जाड रवा त्याच्यामध्ये कण आहेत, तर ते चाळून घेतले आणि ते साईडला काढलेत, कारण की मग लाटताना करंजी फुटू नये म्हणून. आणि जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या, तो बेटर राहील ते. आणि नंतर त्याच्यामध्ये चार पाच चमचे तूप गरम करून टाकलेलं आहे मोहन मोहनासाठी आणि मीठ टाकलेले चवीनुसार आणि आपलं नॉर्मल पाणी टाकून पीठ मळून घेतलेलं आहे एकदम मऊसूद असं. आणि आता थोडा वेळ झाकून ठेवणार आणि मग लगेचच आता करंज्या करायला घेत आहे मी. तर करंजीचा साचा वगैरे काही नाही आहे माझ्याकडे, असेच नॉर्मल छोटे छोटे गोळे करून घेतलेले. छानपैकी पीठ परत एकदा मळलं मी आणि थोडेसे लांब असा त्याचा लांबट असा आकार करून त्याला सुरीने कट करून घेतलेले आणि छोटे छोटे त्याचे गोळे करून आता लाटून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने चमच्याने थोडं थोडं सारण भरून त्याच्या करंज्या करून घेतलेल्या आहेत हातावरतीच. आता मी दरवर्षी तर याच पद्धतीने करते आणि मला हातावरतीच जमतात व्यवस्थित. तर तुम्हाला जसे जमतील तसे तुम्ही करू शकता. तर चला आता इथं एक ते दोन करंज्या मी करून दाखवते तुम्हाला आणि मग बाकीच्या लगेचच करून घेते फटाफट.
चला करंजा आता तळून घेते. करंजी तळायला इतकासा वेळ लागत नाही, पण बनवायला खूप सारा वेळ जातो. आणि मी हे काय दाखवते तुम्हाला, तर ह्या पोळपाटावरच्या करंजीचा रंग तुम्हाला वेगळा दिसत असेल, कारण की माझं पीठ संपून गेलं, जे की म मळलं होतं मैद्याचं आणि थोडं सारण शिल्लक होतं. तर म्हटलं की आता खूप सारा मैदा मैद्याचं सगळे पदार्थ झालेत आणि थोडंसं सारण शिल्लक राहिलेलं आहे, तर एक प्रयोग करून बघूया आपण म्हणून मी आता हे थोडंसं गव्हाचं पीठ मळून राहिलेल्या सारणाच्या ह्या करंज्या करून बघितलेल्या आहेत. म्हटलं की चला ट्राय करून बघूया कशा लागते टेस्ट म्हणून. आणि मैदा होता माझ्याकडे, पण म्हटलं की मला आता हे करून बघायचं होतं म्हणून मी केलं आणि खूप छान करंज्या झाल्या त्याच्यासुद्धा, गव्हाच्या पिठाच्यासुद्धा. तर आता बघूया नेक्स्ट इयर असा काहीसा वेगळा प्रयत्न करेल बिना मैद्याची अशी दिवाळी बनवण्याचा. आणि बघा लगेचच आता मला आज चिवडासुद्धा करायचा होता, तर चिवड्यासाठीची शेव तयार बनवायला घेतलेली आहे मी लगेचच. आणि चिवड्यासाठी शेव म्हणजे बारीक शेव आणि मोठी शेव ही दोन प्रकारची शेव लागते आणि त्याच्यासाठी काही मी वेगवेगळं पीठ अजिबात मळत नाही, एकच प्रकारचं एकच पीठ मळते. आणि फक्त सोऱ्यामध्ये जी काय म्हणतात त्याला, जी प्लेट असते छोट्या आणि मोठ्या शेवची, तर ती चेंज करत असते फक्त आणि तशा प्रकारे शेव बनवते. आज थोडंसं घट्ट झालं होतं पीठ, त्याच्यामुळे खूप त्रास झाला शेव बनवायला मला, पण असो शेव तर करून झाली. आणि आता चला बाकीची चिवड्याची तयारी, शेंगदाणे वगैरे सगळं सामान काढून घेतलेले, खोबरं वगैरे, खोबरं मिरची चैत्रालीकडून चिरून घेतलं मी तोपर्यंत, म्हटलं की तेवढं कर तू. आणि आता शेंगदाणे, भाजकी डाळ, खोबरं, हिरवी मिरची हे सगळं तळून घेतलेलं आहे. तसंच आता अजून मक्याचे पोहे तळून घेतले, तर हे सगळं आता चिवड्यामध्ये टाकणार आहे मी. मुरमुरे साईडला गरम करून घेतलेत एका पातेल्यामध्ये छानपैकी स्वच्छ करून. चला आणि आता इथं माझं सगळं तळातळीचं उरकलेलं आहे, जसं की भाजकी डाळ, शेंगदाणे, खोबरं आणि हिरवी मिरची, तर हे सगळं मी तळून घेतले आणि आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि सोबतच सगळ्यात शेवटी मसाला तयार करून घेतला आहे. तेलामध्ये थोडंसं कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन दोन ते तीन पळ्या त्याच्यामध्ये टाकलेली आहे हळद, जिरी मोहरीची फोडणी दिली सगळ्यात पहिल्यांदा, तर हळद टाकली, लाल मिरची पावडर आणि मीठ हे सगळं टाकलेलं आहे मी. आणि साधाच असा चिवडा करून घेतलेला आहे. आणि आधी हा मसाला सगळा मी मुरमुऱ्यांना लावून घेणार आहे मिक्स करून व्यवस्थित असा. आणि नंतर मी त्याच्यामध्ये जे की मक्याचे पोहे टाक तळले होते ते नंतर त्याच्यामध्ये मिक्स केलेत, कारण की जर का आधीच पोहे टाकले असते ना तर तो मसाला सगळा ह्या मक्याच्या पोह्यांनाच चिकटून बसला असता, तर त्यामुळे मी मग नंतर टाकले हे पोहे. आणि आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे छानपैकी. आणि विकतचा असा काही मी मसाला आणलेला नाही, कारण की विकतच्या मसाल्याच्यापेक्षा असाही चिवडा खूप टेस्टी लागतो, तर त्यामुळे मी त्या भानगडीत काही पडले नाही.
आणि अजून नंतर शेव मिक्स केली, जेवढे आपल्याला आवडते त्या प प्र प्रकारे ती शेव, जाड शेव आणि बारीक शेव मिक्स करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय की मी इतकं सारं करून करून किती सारी थकलेली आहे. तर चला आता थोडा वेळ आराम करून लगेचच फ्रेश झाले आणि तोपर्यंत हे सगळं थंड झालं आहे. आता वेळ आलेली आहे ते सगळं डब्यामध्ये पॅक करण्याची. आता पटापट सगळं हे पॅक करून घेतलेलं आहे. आणि आज आहे ना काय झालं, संध्याकाळचं स स्वयंपाक करायचा नव्हता, कारण की सकाळचा खूप सारा शिल्लक होता. तर म्हटलं की चला अजून आपल्याकडे तीन ते चार तास आहेत, तर असंच वेस्ट कशाला घालवायचा वेळ. तर म्हणूनच मग मी लगेचच माझा अजून एक पदार्थ राहिला होता करायचा, तो म्हणजे अनारसे. आणि अनारसे बनवण्यासाठी माहिती आहे तुम्हाला किती सारा वेळ लागतो, म्हणजे बनवायला नाही पण त्याची तयारी करण्यासाठी खूप सारा वेळ लागतो. आठ ते आठ ते नऊ दिवस लागतात, कारण की आणि हे पीठसुद्धा मी घरीच तयार केलेलं आहे, विकत घेतलेलं नाही आहे पीठ. तर हे पीठ मी दोन वाटी तांदूळ तीन दिवस भिजत घातले आणि रोज त्याचं सकाळी पाणी चेंज करायचं आणि पुन्हा एकदा धुवून स्वच्छ पाणी त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. असं तीन दिवस करायचं. चौथ्या दिवशी ते तांदूळ काढायचे, मग स्वच्छ धुवून सुकायला ठेवायचे तीन चार तास आणि मग नंतर पुन्हा एकदा ते मिक्सरमध्ये फिरवायचे आणि चाळून घ्यायचे बारीक चाळणीने. आणि त्याच्यामध्ये जेवढे तांदूळ घेतले होते त्याचा निम्मे गुळाचं प्रमाण घ्यायचं आणि ते सगळं मिक्स करून त्याचे असे गोळे बांधून ते एका डब्यामध्ये तीन दिवसासाठी ठेवायचे आणि पुन्हा एकदा चौथ्या दिवशी त्याचं मग अनारसे तयार करायला घ्यायचे. तर मी तसेच केलेले आहेत. आता थोडंसं हे कोरडं होतं म्हणून मी त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध टाकलं आणि मग ते व्यवस्थित असं पीठ माझं रेडी झालं.
आणि चला आता छोटे छोटे गोळे करून खसखसवरती असं थापून घ्यायचेत अनारसे आणि सगळे अनारसे असे या पद्धतीने तळून घेतलेले आहेत. एकाच साईडने अनारसे तळायचेत आणि त्याच्यावरती वरून वरून असं तेल सोडून तळून घ्यायचेत. आणि बघा अशा सगळ्या पद्धतीने माझे अनारसे तयार झालेले आहेत, तळून सगळे रेडी. आणि असे चाळणीमध्ये ठेवणार आहे मी त्याला दोन दिवस, कारण की त्याच्यामध्ये खूप सारं तेल असतं. तर चला असं प्रकारे माझा फराळ सगळा रेडी झालेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.